न तुम्ही काय फुलवाय बसलाय काय भांडण लावाय जावा जावा?
काय फुलवायला
आज जुना पीठ वापरायला मग कशाला गेलता मग? दोघं नवरा बायको वापरायचं खायच भाकरी करून इथं.
टकोर खाऊ नकोस तू, जा तिकडे.
हा टकुर खाऊ नको. खा- आम्ही भाकरी बी केला नाही, चपात्या केला नाही, शाबू करून खाल्ला.
मग वर तोंड केलंच का?
हा वरताण केलं का? बायकोला इथं चांगली भांडण लावाय येत आहे की.
काय भांडण लावली?
आ, गड्यासारखं गड्यानं काम करा बाहेर जाऊन.
बायकोला भांडणं लावाय ना आले आले तोंडाला लागलीच भांडणं लावणारी, म्हणजे चांगली राहणारी नाही जावं सर.
हा बरं नवऱ्याला घेऊन इथं व्हिडिओ करत बसलीस का?
नवऱ्याला घेऊन हिडू करत बसली ग.
हा काना काना चपात्या करून दोन तास जर चपात्याच करतेय घरात.
मग करायचंच की बाहेर ना कशाला हिंडते नुसती.
आम्ही काय करू? करणार बस की मला खायचं बी नाही.
काय करायला लागली?
चपात्या करते, काय करायचं, गॅस संपला यान भाजना ते चटा चटा ह्याच्यावर कवाच्यानं झालं आबरती.
घर घर कसं ओलगार झालंय नुसतं.
हम्म गरवलं गार झालंय आज.
काय ताव काढला वाटतं काल जावं ना, मी सोलापूरला गेलोय तोपर्यंत.
काय करायचं
आ
काय करायचं, तुम्ही मला सोडलं का गेला वन इथं माझ्या ताव निघला. आम्हाला इथं कामालाच लावलंय, ह्या लावलंय, बरं दोन चार लाख आणलं कमवून.
ते बडाडणार अशा लक्ष देत बसू नको गो,
माझं कालपासून डोकं दुखायला लागलंय.
उलट तड नको तंडाबाज करू नका.
काय तंडाय अहो, मी हिथं हाय म्हणून रानात गेली हिडो करा, हिथं कशाला पेरल्याला दाखवाय आली म्हणते.
असू दे आता काय
हिथं म्हणलं आता आपण काय बोलाय गेलं म्हणजे मध्ये काहीतरी शब्द बोलेल म्हणून हिथनं गेली तिथं.
कशाला नादाला लागायचं त्याच्या.
नादाला लागायचं, स्वतः येऊन उभं राहते आणि मला म्हणते कॅमेरा फिरवते, स्वतः येऊन उभं राहते माझ्यासमोर. काय करायचं खरंच दुनियात ह्या म्हणजे काय मला राहायचंच नको वाटायला लागले. मान्य आहे, बरोबर आहे, तिनं पोरं सांभाळली, आपण गेलोय तवर, पण ही महाग सारखं करकसा सारखं मोहर गेलो तर महाग हिचं चालूच आहे.
अनु काय म्हणते?
काय नाही आली बाहेर ना आता.
अनु
आणि आता पुरी गेल्या शाळेत,
दीदी गेली शाळेत आता करमते का बाई ग? दीदी कुठं आहे? आ तळ्याहून गेली तिकडून शाळेला वे.
तिकडे गेली तळ्याने गेली. कोण घालून आलं तिला?
दीदीला कोणी सोडलं शाळेत का? शाळेत कोणी सोडलं दीदीला? <laughs> खेळतंय आपलं निवांत, खातंय पितंय पळतंय. तुला कोणी मारलं बाई? हा कोणी मारलं होय बाई? कोणी मारलं का तुला?
तुक तुक म्हणा बोलवते जा बाहेर. मना बी जायचं उद्यापासून, जावा जावा.
जा खेळा जा बाहेर, जा जावा खेळा जावा जावा. गेलं बघा. कर कना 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 कर.
करती नव्ह का आता झालंय भाजन असेल तर लाटून माझी मग शिल्लक पडते भाजन आहे.
आळस का करायला लागली तू आज पाकजन
आवाज टकुर दुखायलंय माझं, रातच्यापासून जे डोकं उठलंय ते थांबत नाही.
आता फिरवत दुखायला की.
का डो नादाला लागू नको तिच्या, बोंबलं किती बोंबला देते.
अव काय करायचं, ती मस्त बोंबाला त्रास मला होतो इथं.
बसलंय सकाळ दसना बघ निवांत काठ्यावर.
ते काय करायचं, फिरलोय आपण.
आता चपात्या झाल्या का येईल खायला, आयत
येऊ द्या, नाहीतर उपाशी बसू द्या.
पळतच येतंय बघ खायला, तावदारातच येतंय या.
थोडी म्हणलं काहीतरी अद्दल घडली असेल, काय नाही अद्दल घडत अहो त्याला.
आदल तुला गडबड उचलून आपटल तुला ते, यासाठी खायचं असतंय कणकून.
माझंच तोंड दिसतंय बोललं का हो, मी आजारी पडल्यापासून मी तरी शांत आहे. समोरच येऊन भांडतोयस, तुझा नवरा असा केला आणि तुझ्या नवऱ्यानं तसं केलं, नुसती बोट चालतोय मोबाईल बंद पडला त्यानं म्हणते.
अगं म्हणून फिरवून आपटायची असतीये. मी जर बाय बी असतो लोळवली असती. बसतंय शांत खायला ना ग काय ना ग, कणकण तब्येत संपवून त्याच्या आईला त्याच्यात उचलून आपटायचं.
काय म्हणतो आयुष्यात येऊन काय नाहीच आहे, काय नाहीच आहे, कुठेही करा नादाला लागा.
एकदा कोकवलं का पुन्हा नादाला लागत नाही.
कोण तर का पुन्हा कुठं जायचं आहे आपल्याला, इथंच राहायचं आहे. हा
खपून घे मग तशीच, मग का बोंबालतीस माझ्यापाशी.
डोकं दुखतंय ग माझं, काय बोंबालतंय
मग डोकं देखते भितडा वापट टक्कोरीला मला टेन्शन देऊ नको तू पिन. सांगितलेलं ऐकाय नाही कराय नाही, नको टेन्शन देतेस माणसाला तू सुद्धा.
या माझंच टेन्शन सगळ्याच
सतरा वेळा सांगितलं कचकून खाय, बाय आली का बिरेरी फिरवाई नुसती.
बाय फिरवायची कशाची ना आपटायची कशाची, मला आपटाय बसले ते.
माझ्या नादाला लागते का बघ कोण. दोन गडी आला जर तुला सु सुट्टी देत नाही मी.
हम्म गडी नाही तर नादाला लागत म्हणून तर भाऊजाई लागायला लागली,
हा किती बिन येऊ दे, ताकद बाळगावं लागते तशी अंगात.
म्हणून म्हणते भाऊजाई नादाला लागते तुमच्या.
हम्म बघा आपलं तिकडं बसतोय मी, कुठं या नादाला लागायचं म्हणून.
नाही नाही ते काय बी बोलतंय बडाडतंय. काय झालं बोललं म्हणजे झालं काय, आता पुढं करायचं
अरे भुका लागली तर मला उरक बाया, काय करायचं आहे.
झालंय की घेऊन खायचं बा. मग तुम्ही तुम्ही बी माझंच बळ बघताय या.
गारान होत नाही तुझं, लवकर उरकायचं सकाळ सकाळ लवकर वाढायचं जेवायला, हे असलं काय नाही.
जेवायचं दीदीला घालवाय गेला उशीर झाला म्हणून.
भुका लागलेल्या मुलखाच्या. कालवण कशाच केलंय म्हणली?
मटकीची डाळ, कांदा आणि टमाटर.
पा पाताळ केलं नाहीस का काय?
नाही सुको केले.
पेठव त्या घाटाला सुक्याला खा वाटणार ती टोटर बसती आता.
दूध हाय पातेलं बरं इथं दूध हाय. काल मी आली तर रात्री थोडं दूध अं, गलासभर दूध नासलेलं तसंच होतं भगुल्यात.
तिच्या मनाचा कारभार होता, तिनं कशाला आता लक्ष देते.
लेकरांनी दिले आपलं मोबाईल बिबाईल आपलं कसं पण पडले सगळी पण बघायला पासारान बेसारान.
बाजूर लागलाय घरादाराचा वास सुटलाय.
बाजरीच पीठ आहे का नाही?
हाय की पीठ मस्त पहिलं जुनं वर सरदाच्या आधीच आहे ती इरी गेलं आणि हीच नवच पीठ संपवाय काढलंय.
जुनं काढ की म्हणावं.
इरी गेले आणि काल भाकर कराय बघितली, रात भाकर होते का करते वळणीच येईना पीठ. चपात्या करल्या म्हणलं पद्धती जायच्या शाळेत दिदीना तर कुठं देता नव्हे चपाती कोरभर खाल्ली न गेले.
काय झालंय का बोंबलायला?
जा घेत का लय शहाण्यागत करू नकोस इथं.
हा न तुम्ही काय फुलवाय बसलाय काय भांडण लावाय जावा जावा?
काय फुलवायला
हा जुना पीठ वापरायला मग कशाला गेलता मग? दोघं नवरा बायको वापरायचं खायच भाकरी करून इथं.
टकोर खाऊ नकोस तू, जा तिकडे.
हा टकोर खाऊ नको. आम्ही भाकरी बी केला नाही, चपात्या केला नाही, शाबू करून खाल्ला.
मग वर तोंड केलंच का?
हा वर तोंड केलं का? बायकोला इथं चांगली भांडण लावाय येत आहे की.
काय भांडण लावली?
गड्यासारखं गड्या काम करा बाहेर जाऊन.
बायकोला भांडणं लावाय ना आले आले तोंडाला लागलीच भांडणं लावणारी, बरी चांगली राहणारी नाही जावं सगळं.
हा बरं नवऱ्याला घेऊन इथं व्हिडिओ करत बसलीस का?
नवऱ्याला घेऊन हिडीव करत बसली ग.
हा काना काना चपात्या करून दोन तास जर चपात्याच करतेय घरात.
मग करायचंच की बाहेर ना कशाला हिंडते नुसती.
आम्ही काय करू? करणार बस की मला खायचं बी नाही करायचं बी नाही तुझा.
तर आता वाऱ्याकडे तोंड करायचे बिन खाता झाली असतेच की.
हा होय
हा वाऱ्यानं उडायच्या वाणी.
खाताय टचून आपलं न झालंय मग मुसळागत नुसतं.
होय द्या बरं तुम्ही बारीक झाला पाच ट्यागत लोकाला शिकवायला लागला ज्ञान.
मग खायचं नाही करायचं नाही करायचं नाही. अगं आम्ही करतो बिन खातो बी तुझ्यागत खायचं नाही करायचं नाही म्हणायचं आणि पाहिलीच हाणायचं असलं नाही येत आम्हाला.
ए बाया खात नाही कोण, जा तिकडे तुझी तूच करून खा.
हा जा एकच शब्द आहे, खात नाही कोण आणि करत नाही कोण. आणि बिन खाता मग कशी वाळून जाईनाच. आता महिना दोन महिना झालं म्हणते खात नाही करत नाही.
खाल्लेला हा हे करतीस की मला एवढा राग कशाला आलीस माघारी? महिनाभर राहत नव्हतंच काय
बसायचं मग बोंबरत कशाला बोंबरत होतीस मागणं?
हा बोंबलत बसायला. बघ मोबाईलचं निमित्त करत होता की पैसे लागतात पैसे लागतात करून.
काय मोबाईलचं जी खर
हा पैसे गेला मोबाईलला करून बरं कमवून दिलं
तर तो बरं कमवून दिलंस मोबाईलला तरी नीट करायला. आता
तुझ्या
बरं तिथं तो दहा एक साड्या घेऊन आली तर दोन एक लाख रुपये कमवून घेऊन आली.
तुझ्या डोळ्यात गाठली की पावती
लबाड्या साड्या आणायच्या त्या
हा
साडी आणून तुम्ही तुला मिरवायची.
मिरवायच्या या बरं दोन एक लाख रुपये कमवून आणले नवरा बायकोन जाऊ नका.
तुझ्या तुझ्यामुळं तर माझं वाटोळ झालंय.
होय मग तुमच्यामुळे माझं वाटोळं झालं.
दोन लाख कमवू दे रुपया
हा लय बोललो
हा स्वतःच्या बायकोला एवढं फिरून आलं, मला कानात आणलं का?
कमवू दे.
बोलायला लागलाय तर मटा मटा बायकोला गुलू गुलू गप्पा मारताय.
कानात आणलं का? अग तू मागणं आटल्यामुळं तर माझं सगळं पैसे हे झालं.
हा आटायला तुमच्यागत माझी एवढी सवय नाही घाण मला.
तो कपटी यायचं असताना
असू द्या.
तुला फुलं घ्यायची ती.
हा फुलं घ्यायची ती घ्या की बायकोला साड्या घ्या, मिरवा आता गोव्याला नाही फिरायला.
का कुठ कु- गोव्याला जा ना, मुंबईला जा, तू पण फिरता जा.
हा, मी फिरेल की. आता भाव घेतलाय मोठी तर कसं फिरू आता?
अगं कर की काम, कष्ट घालून कना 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 फिर.
काय काम करायला? हा, भाव येत नाही, मी एकटी फिरायला मोकळी नाही.
मोकळे मग मला सांगतील का तू?
मला काय सांगते का? अरे बाया ना, माझ्या तोंडाला लागू नका उगा.
तुझा तू
तुम्हाला काय काम धंदा नाही आता.
तुझा तुझा अं, मग जा तिकडे बोंबलं. तुझा तुझा नवरा तिकडे मुठीत घेणार काय करा, आम्हाला काय टेन्शन टेन्शन देतेस?
आम्ही काय तुला ये म्हणले का इथं तना तना करायला? हा.
टेन्शन देते बिना कामाचं.
पाकच हे जगत करतो या.